नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare. मी जात्यावरच्या ओव्या बोलते, तर ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई शेजागरणी ग बाई, गरज कर ग आता ग याची, गरज कर तू ग कर तू आता याची, गरज कर तू ग कर तू आता याची, गरज कर तू आता ग याची. माझ्या नेनत्या बाळा गईला, सवसाळीच्या ग बाई साळीच्या भातायची, सवसाळीच्या ग बाई साळीच्या भातायची. असं शेजागरिणी ग बाई, गरज कर तू दया ग याची, गरज कर तू ग बाई कर तू दया याची, गरज कर तू ग बाई कर तू दया याची, गरज कर तू दया गयेची. वड माघारी जाया गयेची, वड माघारी ग बाई माघारी जाया याची, ओड माघारी ग बाई माघारी जाया याची. गरज कर तू दया गयेची, माया बहिणीच्या बाळा गईला, वड माघारी ग बाई माघारी जाया याची, ओड माघारी ग बाई माघारी जाया याची. असं शेजागरिणी ग बाई, तुझा शेजार चांग गईला, तुझा शेजार ग बाई शेजार चांगईला, तुझा शेजार ग बाई शेजार चांगईलान, तुझा शेजार चांग गईला. एवढं माये ग बहिणी गवनी, मला विचार ग बाई विचार सांगईलान, मला विचार ग बाई विचार सांगईलान. असं सिजीच्या घरला ग गेले, सिजी बोलली उसी घरान, सिजी बोलली ग बाई बोलली उशीरान, सिजी बोलली ग बाई बोलली उशीरान, सिजी बोलली उसी घरान, नाही जायाचे दुसगऱ्यान, नाही जायाचे ग बाई जायाचे दुसऱ्यान, नाही जायाचे ग बाई जायाचे दुसऱ्यान.
असं सिजीच्या घरे लाग गेले, सिजी बघून बघ ग खाली, सिजी बघून ग बाई बघून बघ खाली, सिजी बघून बघ ग खाली, एवढं सिजीच्या मना ग वाट, काही मागा बी ग बाई मागा ग एलाली, काही मागा बी ग बाई मागा ग एलाली. बाई सिजीच्या घरे लाग गेले, सिजी बघती राग ग राग, बाळ अनवळ ग बाई अनवळ माझ्या मागन, बाळ अनवळ ग बाई अनवळ माझ्या मागन. सिजी बघती राग ग राग, बाळ विराज ही ग अर्णव, बाळ अर्णव अनवळ ग अनवळ माझ्या मागन, बाळ अनवळ ग अनवळ माझ्या मागन. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.